नमस्कार मित्रांनो, shreeswamisamarth. सर्वप्रथम सर्वांचे आपल्या shreeswamisamarth चॅनलवरती खूप खूप स्वागत आहे. स्वामी तुमच्या सर्व चांगल्या मनोकामना पूर्ण करो, तुम्हाला सुखात आणि आनंदात ठेवो, हीच स्वामी चरणी प्रार्थना. मित्रांनो, घरात प्रवेश करताना टेन्शन सुरू होते असं तुम्हालाही वाटते का? मग हा एक वास्तुदोष असू शकतो का? कोणत्याही गोष्टींनी घरात वास्तुदोष निर्माण होतो आणि त्यावर ज्योतिषशास्त्र काय उपाय सांगतात, तर चला जाणून घेऊया. त्याआधी आपल्या चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि ज्यांनी आतापर्यंत चॅनल नाही सबस्क्राईब केला आहे तर प्लीज प्लीज चॅनल सबस्क्राईब करून द्या. तर मित्रांनो, कोणत्याही व्यक्तीसाठी घर हे जगातील सर्वात आरामदायी ठिकाण आहे. घरात प्रवेश करताना अर्धा थकवा निघून जातो. मात्र सर्वांच्याच बाबतीत असं घडत नाही. काही जणांच्या बाबतीत असं बऱ्याचदाच घडते की घरात प्रवेश करताना नको ते विचार मनात येत असतात. काही वेळा ह्यामागे काही वास्तुदोष कारणीभूत, त्यामुळे घरात तणाव निर्माण होतो. घरात येताना त्यांना एक विचित्र नकारात्मकता जाणवते. कुटुंबात सतत वादविवाद अशी परिस्थिती निर्माण होते. घरातील नकारात्मक ऊर्जा लोकांना आळशी आणि उदास सुद्धा बनवते. माणसाचा वागण्यात कटुता आणते. यामुळे अनेक जण निराश आणि थकलेल्यासारखं वाटू लागतात आणि अशा परिस्थितीत त्यांना घरात राहावंसंही वाटत नाही. त्यासाठी काही गोष्ट कारणीभूत असू शकतात, जसं सूर्यप्रकाश आणि ताजी हवा प्रसार. घरातील वातावरण सकारात्मक राहण्यासाठी घरात जास्त काळोख नसावं, हे सर्वात महत्त्वाचं आहे. घरात प्रवेश करताना प्रवेशद्वारावर खूप अंधार असेल तर त्यातून एक प्रकाशाची नकारात्मक निर्माण होते. त्यासाठी घराच्या खिडक्या आणि दरवाजे उघडे ठेवणे आवश्यक आहे, जेणेकरून नैसर्गिक प्रकाश आणि हवा घरामध्ये नकारात्मक काढून टाकण्याचा सोपा मार्ग म्हणजे खिडक्या उघड्या ठेवण्या. घर सकारात्मक राहण्यासाठी घरात ताजी हवा येणे फार महत्त्वाचं आहे. नैसर्गिक सूर्यप्रकाशामुळे उत्साह राहतो आणि घरातील लोकांचा मूडही सुधारतो. नाहीतर घराच्या प्रवेशद्वाराच्या भिंतींवर ओलसर किंवा थोडं गेलेले प्लास्टर देखील चांगलं मानले जात नाहीत. या गोष्टींकडे सुद्धा विशेष लक्ष देणे हे गरजेचं आहे. त्यानंतरची गोष्ट म्हणजे घरातील वस्तू इकडे तिकडे विखुरलेल्या असतात. त्यामुळे घरातील लोकांचं वागण्याचं चिडचिड आणि नकारात्मकता निर्माण होते असं वास्तुशास्त्राचे मत आहे. पण निघून जाते यासाठी नकारात्मक वस्तू काढून टाकणं आवश्यक आहे आणि घरातील वस्तू व्यवस्थित घेऊन ही महत्त्वाचं आहे. त्यासाठी आपण वापरत नसलेल्या गरजूंना दान करावेत. असं केल्याने घरात सकारात्मकताचे वातावरण राहते. त्यानंतरची महत्त्वाची गोष्ट म्हणजे घरातील पायऱ्या. अनेक वेळा घरामध्ये प्रवेशद्वारासमोरच पायऱ्या असतात, त्यामुळे दरवाजा उघडताच माणसाची नजर सर्वात आधी जाते ती पायऱ्यांकडे. त्यामुळे एक प्रकारची नकारात्मक ऊर्जाही निर्माण होते असं सांगण्यात येतात. त्यामुळे घरात प्रवेश करताना व्यक्तीला तणाव जाणवते. जर तुमच्या बाबतीतही असं होत असेल तर वास्तुतज्ञांच्या सल्ल्यानुसार त्या घरातील पायऱ्यांसाठी काहीतरी उपाय नक्की करावे किंवा घराच्या घरी सुद्धा आपण एक उपाय करू शकतात, तो म्हणजे घराचा दार उघडताच आपली नजर त्या पायऱ्यांकडे जाऊ नये यासाठी काहीतरी अडथळे त्या पायऱ्यांसाठी निर्माण करावे. यासाठी आपण घराचा मुख्य दरवाजांवर फुलांची झाडं सुद्धा लावू शकतो, जेणेकरून घरचा दरवाजा उघडताच आपली नजर थेट त्या रंगीबिरंगी फुलांवर जाईल आणि आपला दिवसही चांगला जाईल. याशिवाय काही घर अशीही बांधली असतात की शौचालयाचा दरवाजा घराच्या प्रवेशद्वाराच्या अगदी समोर हे देखील वास्तुशास्त्रानुसार चांगलं मानलं जात नाही. त्यामुळे व्यक्तींच्या मनात नकारात्मकता येऊ लागते. आपल्या घरातील वॉशरूमचा दरवाजा अशाच पद्धतीने बनला असेल तर त्या वॉशरूमचा दरवाजाची दिशा बदलवण्याचा प्रयत्न करा. असं कारण शक्य नसेल तर दाराजवळच दरवाजा लावणं, जेणेकरून येणाऱ्या व्यक्तीला शौचालयाचा थेट दर्शन होणार नाही. त्यानंतर आणखी एक महत्त्वाची गोष्ट आहे तुटलेल्या फर्निचर. साधारणपणे घरामध्ये प्रवेशद्वारांवर एक ड्रॉइंग रूम असते, तेव्हा तुटलेलं फर्निचर ते ठेवलं अजिबात चांगलं नसते. त्यामुळे घरात नकारात्मकता वाढू लागते आणि लोकांच्या मनात तणाव तणाव निर्माण होतो. आपल्या घराच्या ड्रॉइंग रूममध्ये असंच तुटलेलं फर्निचर असेल तर ते फेकून द्या किंवा ते लगेच दुरुस्त करून घ्या. याशिवाय घरातील नकारात्मकता घालवण्यासाठी वास्तुशास्त्र उत्तम उपाय सुचवतात. त्यानुसार मीठ हा घरामध्ये वापरण्यात येणारा एक असा घटक आहे, यात नकारात्मकता ऊर्जा काढण्याचा गुण गुणधर्म असतो. तर साधे सोपे उपाय आपल्या घरात आपण नक्की करावे, जसे लादी पुसताना त्या पाण्यामध्ये समुद्री मीठ मिसळणं, कारण यामुळे आपल्या घरातील वातावरण सकारात्मक होते. मात्र हा उपाय गुरुवारी करू नये. आठवड्यातून एकदा तरी समुद्री मीठ टाकून त्या पाण्याने लादी पुसावी. याशिवाय काचेच्या भांड्यांमध्ये समुद्री मीठ ठेवल्याने घरातील नकारात्मकता दूर होते. म्हणून घराच्या नकारात्मकता वाटत असलेल्या जागी एका वाटीमध्ये मीठ भरून ठेवावे आणि आठवड्याच्या आठवड्यात ते बदलत राहा. आपल्या घराच्या बाथरूममध्ये कोणत्याही प्रकारच्या वास्तुदोष असेल तर तिथे सुद्धा एखाद्या भांड्यांमध्ये मीठ टाकून ते भरून ठेवावे, ते सुद्धा आठवड्यातून एकदा बदलत राहावे. असं केल्याने घरातील कोणत्याही प्रकारचा दूर वास्तुदोष दूर होण्यास मदत मिळेल. असं वास्तुशास्त्रानुसार आधी सांगितलेल्याप्रमाणे अनेक जणांच्या बाबतीत असं बऱ्याचदा घडत असते की घरात प्रवेश करताना आपल्याला तणाव जाणवू लागतो, टेन्शन येते, न नको ते विचार मनात येत असतात. तर ह्या सर्व गोष्टीमागे वास्तुदोष हा कारणीभूत असतोच. त्यामुळे आपल्या घरातील वातावरण सकारात्मक बनवण्यासाठी, वास्तुशास्त्र बनवण्यासाठी वास्तुशास्त्रानुसार सुचलेल्या उपायांचं अवलंबन करावा आणि घरात सकारात्मक शक्ती वाढण्यास मदत करा किंवा यासाठी योग्य त्या वास्तू तज्ज्ञ सल्ला घेऊन आपल्या घरात बदल केले जाऊ शकतात. वास्तुशास्त्रानुसार आपल्या घरात बेडरूम असेल तर ती बेडरूमची रचना वास्तुअनुसार करावी. त्यामुळे सुद्धा आपल्या घरात तणाव धी नाही असं म्हणतात. त्यासाठी पलंगाच्या समोर आरसा किंवा एखादा टी व्ही नसावं. त्यांचं कारण असं की आपण ज्या बिस्तऱ्यांवर झोपतो त्यातून आपला प्रतिबिंब या त्या आरशामध्ये आणि यामुळे घरगुती व्यक्ती आणि भांडण निर्माण होत असतात, कारण यामुळे सकारात्मकता ऊर्जा पसरते. मात्र घराच्या भिंती कधीही काळ्या रंगाच्या नसाव्यात. या व्यतिरिक्त बेडरूममध्ये कधीही देवघर असू नये. पाणी किंवा कारण जे दर्शवणारी चित्र नसावी, कारण यामुळे सुद्धा भावनिक उद्रेक होतो असं सांगितलं जातंय. शिवाय वास्तुशास्त्रानुसार कोणत्या दिशेला काय असावे याचा सुद्धा उल्लेख आहे. घराचा मुख्य दरवाजा नेहमी उत्तर किंवा उत्तर पूर्व पश्चिम असा असावा. ह्या दिशांचा घराचा मुख्य दरवाजा असणं शुभ मानलं जाते. म्हणजे या ठिकाणी स्वयंपाकघर असल्यास त्यामुळे स्वयंपाकघर पूर्व दक्षिण दिशेला चांगलं. वा वास्तुशास्त्रानुसार घरातील प्रत्येक गोष्टींसाठी एक vastu उपाय दिला जातो आणि सांगितल्याप्रमाणे घरात प्रवेश करताना तुम्हालाही टेन्शन सुरू होत असेल तर नक्कीच हा वास्तुदोष असू शकतो. त्यासाठी तज्ज्ञ सल्ला नक्की द्यावा आणि घराच्या घरी काही सोपे साधे वास्तुशास्त्रानुसार सुचवलेले उपाय नक्कीच करून पाहावे. याचे योग्य लाभ आपल्याला नक्कीच प्राप्त होते. तुम्हालाही घरात शिरल्याबरोबर अशा प्रकारच्या समस्यांना समोर जावे लागेल काय आणि त्यासाठी तुम्ही काय उपाय केलेत पाहिजे ते ठरवा. कसा वाटला मित्रांनो तुम्हाला आजचा व्हिडिओ? जर तुम्हाला आजचा व्हिडिओ आवडला असेल तर शेअर करा आणि आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ तुमच्या मित्रपरिवारांमध्ये शेअर करा. व्हिडिओ शेवटपर्यंत ऐकल्याबद्दल खूप खूप धन्यवाद. shreeswamisamarth मित्रांनो.